पेटेली ते पेटेली. टाइम लागत त्याला, टाइम लागत.
हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार.
हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती बारंबार, पवन.
असताना पुन्हा एकदा गोड असं नियोजन आयोजन आपले सर्व गावातील भजनी मंडळी असतील, त्याचप्रमाणे ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्था, नाथ ब्रह्म वारकरी शिक्षण संस्था आमच्या दीक्षित महाराजांची खऱ्या अर्थानं मृदुंगावरती बसलेले आदरणीय हरिभक्तीपरायण वीरेंद्र महाराज आहेत. इकडे नाथ ब्रह्म वारकरी शिक्षण संस्थेचे विद्यार्थी कृष्ण महाराज आणि माझ्या समवेत आलेले गायनाचार्य युवा कीर्तनकार हरिभक्तीपरायण, त्यांचा गोड आवाज आहे, ऐकावं आणि ऐकतच राहावं असं वाटतं. माझ्यावरती प्रेम करणारे, खरं तर आमची एक गाडी जालन्याला गेली, मग महाराज म्हणले बाबा मी येतो, आपण संगत जाऊ. त्यांनाही कार्यक्रम होता सकाळचा, तो काय हे वाट ही चालावी
पंढरीची, वाट ही चालावी पंढरीची, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, टाळी वाजवावी, गुढी उभारावी.
मुद्दा खऱ्या अर्थानं आजच्या कीर्तनाला सुरुवात करत असताना आपल्यामध्ये हा फ्रेशपणा शेवटच्या दिवसापर्यंत राहिला पाहिजे. आणि माणसानं आजार तयार केला, त्या आजाराचं नाव जळका आजार आहे महाराज. कोरोना तरी लस निघली, जळक्या आजारावर कोणती लस काढी द्या मला सांगा ना. याच्यावर लसही नाही, ढोसही नाही महाराज. हा, जळक्या आजारावर काय लस काढायची? बरं, या आजाराचं लक्षण लई खतरनाक आहे. मळमळ होणे, पोटातल्या पोटात दुखणे, समोरच्याचं सहन नाही होणे, एखाद्यानं ट्रॅक्टर घेतला का त्याच्या दारात खिळी टाकणे, जळक्या आजाराचे लक्षण. मला सांगा, तुमच्या घरातली लाईट गेली तर आजी तुम्ही काय करता? बस त्या अंधारात. तरी म्हणजे बस ते अंधारात काय करता? गावातली लाईट गेली तर आपण बॅटरी तरी शोधितो शोधितो. आजी, आमच्याकडे लाईट गेली का शेजारच्या हायने डोकून पाहते. परत त्याची असली ना, त्याची असली ना, हे रातभर झोपत नाही महाराज. आपलीच काळजी. अरे झोप, मरशील टेन्शन घेऊन. पण मी याच्या पुढे जाऊन तुम्हाला एक गोष्ट सांगतो. हो, एकामेकाचं कौतुक करत जा. एकानं गाडीवर लिहिलं भगवान सबका भला करना, पण खाली लिहिलं लेकिन सुरुवात मुझसे करना. म्हणलं मतलब का? माणसं इथंच चुकतात महाराज. एकामेकाचं कौतुक करत जा, एकामेकाशी बोलत जा, एकामेकाच्या संपर्कात जा. आणि एवढं जमलं ना बास महाराज, हा सुख सोहळा जगात नाही महाराज. हो, ज्या गावात तुम्ही आम्ही जन्माला आलो, या गावात जन्माला आल्यानंतर सुद्धा आपला जीवनाचा उद्धार करायचा असेल तर त्यासाठी हे साधन आहे. हो, आपल्या परिसराचं भूषण गायन सम्राट आदरणीय हरिभक्तीपरायण रामभाऊ महाराज चौधरी बाबा, बाबांसाठी एकदा जोरदार टाळ्या. पूजनीय वंदनीय हरिभक्तीपरायण रामकृष्णजी महाराज बागुल बाबा, संदीप महाराज बागुल बाबा, त्याचप्रमाणे आपले पेटीवरती बसलेले दादा असतील, आजी आहेत. विनेकरी म्हणजे एकदम जबरदस्त. हा, विनेकरी पाहिजेच महाराज. विनेकरी, या दोन्ही विनेकऱ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि हा आजचा आवाज मला वाटलं तर पहिला दिवस म्हणजे गडबड होईल, पण इतक्या उत्तम प्रकारे साऊंड सिस्टीम जोडली. सिस्टीमवाल्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या. वाजवा, 7 दिवस येणार आहे बाबा. टाळ्या वाजवा म्हणलं का महाराज लोकांचं लई पोट दुखतो. आता एक ध्यानात ठेवा, जो कुणी करेल टाळाची टाळा टाळी, त्यास सकाळी यम कवटाळी. बरोबर आहे? मग यमाची कवटाळी, भाषणात टाळ्या वाजवण्यापेक्षा, भाषणात टाळ्या वाजवण्यापेक्षा इथं वाजवलेली टाळी वरपर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही महाराज. ही संघ येणार आहे. टाळी
वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, व्हावी गुढी उभारावी.
टाळी
अहो, संतांना तुमच्या आमच्यापर्यंत येऊन महाराज पायाला हात जोडले आणि तुमच्या पायाला हात लावून सांगितलं, महाराज लागून या पाया विनवितो तुम्हाला.
तरी टाळी बोला, तरी टाळी बोला मुखी नाम, तरी टाळी बोला मुखी नाम. लागूनिया पाया विनवितो तुम्हाला, लागूनिया पाया विनवितो तुम्हाला, लागूनिया पाया विनवितो तुम्हाला, लागूनिया पाया विनवितो तुम्हाला. तरी टाळी बोला मुखी नाम,
हरिनाम.
तरी बोला मुखी नाम, तरी टाळी बोला मुखी नाम, तरी टाळी बोला मुखी नाम.
हाताने टाळी न मुखाने भजन. आपण कोणत्या राज्यात आहोत? महाराष्ट्रामध्ये. खरं मला सांगायला आवडेल महाराज, काय या महाराष्ट्रामध्ये हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा महाराष्ट्र. राजा म्हणजे कोण आहे हे जर बारकाईनं पाहायचं ठरलं तर जिजाऊंचा लेक तो गरिबांचा राजा होता. जिजाऊंचा लेक तो गरिबांचा राजा होता. अरे झुकला नाही कुणापुढे, मुघलांचा तो बाप होता. ते छत्रपती शिवाजी महाराज. राजे छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक. आणि आताच मला गावामध्ये आल्यानंतर आपल्या गावात बातमी कळाली की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आमच्या गावाच्या वेशीच्या वरती बसवतोय. ही सरपंचाकडून बातमी कळाली. एकदा जोरात टाळ्या झाल्या पाहिजे, कारण आपले राजे येत आहेत महाराज. अरे कोण होते राजे? हिंदवी स्वराज्याचे संस्थापक हे राजे तरी होते कोण? एकदा युद्ध करत असताना मावळ्याचा हात तुटला. राजांपर्यंत वाऱ्याच्या वेगाने बातमी पोहोचली, महाराज आपल्या मावळ्याचा हात तुटला. राजांना कळालेली बातमी, तसे सुटले, थांबले नाही, मावळ्याच्या झोपडीत गेले. अरे मावळ्याच्या झोपडीत गेल्यानंतर राजानं पाहिलं मावळ्याचा खरंच हात तुटलेला होता. अरे मावळ्यापर्यंत गेले, डोळ्याचे अश्रू पुसले आणि मावळ्याला सांगितलं, रडू नकोस, रडू नकोस. काय झालं? अरे जिजाऊंचे आशीर्वाद, मा भवानीची तलवार, हात तुटला म्हणून काय रडतोस? मावळ्यानं सांगितलं, राजा हात तुटला म्हणून रडत नाही राजा. महाराष्ट्राचा राजा, महाराष्ट्राचा बाप छत्रपती शिवाजी महाराज माझ्या झोपडीत आले आणि मी त्यांना मुजरा करू शकत नाही म्हणून रडतोय राजा.
एकच राजा इथे जन्मला,
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केलं तलवारीच्या धारे. हो, रयतेसाठी वार दिलं आपल्या विधव्यासाठी. हे प्राण प्राणाने लढले मावळे भरोसा राजावर. प्राण प्राणाने लढले मावळे भरोसा राजावर. माझ्या देवाचे नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. गड किल्ल्याच्या दगडावर, गड किल्ल्याच्या दगडावर. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर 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 महादेव.
आपल्या गावामध्ये राजा तर त्या लोकांना सांगावं वाटतं, अरे छत्रपती शिवाजी महाराज देव नव्हते, परंतु राजे छत्रपती शिवाजी महाराजांमुळे देवळात देव आहे हे सुद्धा विसरलं नाही पाहिजे महाराज. आज आम्ही कीर्तन करतो तर ही पुण्याई त्या राजाची महाराज, त्या राजाची पुण्याई महाराज. आणि म्हणून सांगतो की आपण राजांविषयी, आपण आपल्या देशाविषयी, आपण आपल्या संतांविषयी, आपण आपल्या ग्रंथाविषयी ते प्रेम बाळगलं पाहिजे महाराज. भरपूर राजे होऊन गेले पहा, पण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची या एकमेव राजाची आरती निर्माण झालेली आहे महाराज. शिवशंकराचा तू अवतार, हाती घेवोनी भवानी तलवार, गणराक्षसांचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया,
आलो तव द्वारी आरती गाया.
जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती
जय देव जय देव जय शिवराया, बोल तू दारी. हे शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊनी भवानी तलवार, राक्षसाचा तू केला संहार, धरणी मातेचा तू.